किरण थोरात. आणि माझं म्हणणं आहे, मार्केटला येत आहे आपण, प्रिपेअरली असतो मार्केटला जायचं आहे, तर घरातलं एक कापडी पिशवी घेऊन निघालात तर वाड्यातली अर्धी घाण कमी होऊ शकते आणि दुकानदारांनाही त्याचा त्रास होणार नाही. त्यामुळे दुकानदाराकडे तू पिशवी देशील ते मी सामान घेतो हे बोलण्यापेक्षा तू पिशवी देऊ नको, मी पिशवी घेऊन येतो ही संकल्पना राबवा. आणि दुकानवाल्यांना माझी विनंती असेल की तुमच्या प्लास्टिकची पिशवी मागितली तर तुम्ही तुमच्यावर पिशव्या ठेवा, दहा रुपये डिपॉझिट घ्या आणि त्याला कापडी पिशवी द्या. तरी पिशवी अ, पिशवी परत आणून दिली त्याला दहा रुपये रिटर्न द्या. तर एक अवेअरनेस आणि हा बंधनकारक एक कार्यक्रम वाड्याला सुशोभित करण्यात आणि स्वच्छ वाडा, सुंदर वाडा करायला हरकत नाही. आणि नगरपंचायतनी महसूल भरायला आल्यावर वीस रुपये एक्स्ट्रा घ्या आणि डायरेक्ट रेडीमेड कापडी पिशवी द्या, जेणेकरून वाड्यात एक आळा बसेल. आणि पहिली गोष्ट, नगरपंचायत कार्यालयातल्या कर्मचारी मार्केटला येताना प्लास्टिकच्या पिशव्याच घेऊन येतात, त्यांच्यावर पहिले आळा घाला, बघा आपले फोटो प्रदर्शनी होऊ शकतात. ही प्रिकॉशन आहे, हे माझी कानफिचकी नाहीये, परंतु स्वतःपासून अंमल करा सुरुवात. आम्ही करतो म्हणून बिनदिक्कत बोलतो, तुम्हीही करा, स्वच्छ वाडा होईल. धन्यवाद.
मस्त.